तर नागपुरातील महाल हंसापुरीमध्ये झालेल्या दंगल आणि जाळपोळीच्या घटनेचा कथित सूत्रधार फहीम खानला पोलिसांनंतर आता प्रशासनाकडून मोठा धक्का देण्यात येणार आहे. यशोधरा नगर इथल्या संजय बाग कॉलनीमधील घरात त्यानं अनधिकृत बांधकाम केल्याची बाब समोर आली आहे. महानगरपालिका प्रशासनानं त्याला नोटीस बजावली आहे. अनधिकृत बांधकाम बुलडोझरनं पाडण्याची कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती नागपूरमध्ये देखील आता गुन्हेगारांवरती बुलडोझरनं वचक बसवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात येत आहे, अशी ही चर्चा रंगती आहे. त्यामुळे Fahiim Khan हा सध्या आजारी असल्याचं सांगण्यात येते. त्याच्यावरती शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्यानंतर पुन्हा तो न्यायालयीन कोठडीत जाणार आहे. मात्र संजय बागमध्ये त्यानं अनधिकृत पद्धतीनं बांधकाम केलेलं आहे आणि याच बांधकामाला आता नोटीस पाठवण्यात आलेली आहे नागपूर महानगरपालिकेकडनं आणि अर्थातच या घरावरती, बांधकामावरती बुलडोझर फिरवला जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, एकीकडे फहीमनं सध्या एक अनधिकृत बांधकाम केलेलं आहे असं कळतंय आणि त्या भागातली इतरही अनधिकृत बांधकामं त्या निमित्तानं चर्चेत येतील.
नक्कीच, नागपुरातील महाल हंसापुरीत झालेल्या दंगल आणि जाळपोळीच्या घटनेचा कथित सूत्रधार आरोपी म्हणून Fahiim Khan यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यास अटक करण्यात आलेली आहे आणि तो सध्या आता पोलीस कोठडीत आहे. मात्र या फहीम खानने तो राहत असलेल्या नागपूरमधील यशोदा नगर येथील संजय बाग कॉलनीतील घरात अनधिकृत बांधकाम केल्याची बाब समोर आल्यानंतर आता महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून त्याला नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि अनधिकृत बांधकाम बुलडोझरने पाडण्याची कारवाई होण्याची दाट शक्यता आहे आणि ही कारवाई आजच केली जाण्याचं सूत्रांकडून कळत आहे. उत्तर प्रदेशच्या धर्तीवर नागपुरात देखील आता गुन्हेगारांवर बुलडोझरने वचक बसवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात येत असे आहे, अशी पूर्ण चर्चा संपूर्ण नागपुरात आता सध्या सुरू आहे. महाल हंसापुरी परिसरातील झालेल्या जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटनेनंतर मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी शहराध्यक्ष Fahiim Khan याला अटक करण्यात आली होती. औरंगजेबाची कबर हटविण्याच्या मुद्द्यावरून रविवारी सकाळच्या सुमारास महालच्या शिवाजी पुतळा परिसरात आंदोलन झाले होते आणि या आंदोलनानंतर फहीम खानने षडयंत्र रचून जमावाच्या भावना भडकवल्याचा आणि त्यातून जाळपोळ केल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात देशद्रोहाचाही गुन्हा दाखल करण्यात आलेला असून फहीम खानसोबत पोलिसांकडून विविध माध्यमातून चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान याच्या घराजवळ म्हणजे फहीम खानच्या घरात जवळपास 900 चौरस फुटांचे बांधकाम अनधिकृत असल्याची माहिती समोर आलेली आहे. नागपूर महानगरपालिकेने त्याला तात्काळ नोटीस बजावलेली आहे आणि त्याच्या घरी देखील एक प्रत पाठवलेली आहे. हे अतिक्रमण तातडीने पाडण्याची कारवाई करण्याचे निर्देश वरिष्ठ पातळीवरून आले असून सोमवारीच म्हणजे आजच ही कारवाई होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता पाहण्यासारखं असं असणार आहे की कशा प्रकारे ही कारवाई पुढे जाते. मनपाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने याबद्दल या गोष्टीला दुजोरा दिला असल्याचं समोर आलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी महेश.